मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इंद्र ऑफिसला चाललेला असतो आणि राणी त्याला टिफिन देण्यासाठी येते आणि तो म्हणतो की राणी मला खूप उशीर झाला आहे. राणी म्हणते की इंद्र सर मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. इंद्र सर तुम्ही मला सांगा ना, एखादी मुलगी जर गरीब मुलाच्या प्रेमात पडली तर तुम्ही काय करताल? इंद्र म्हणतो की अगं राणी माझ्याकडे वेळ नाही ह्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी, मी नंतर तुझ्याशी आल्यावर बोलतो. आणि तो गाडीत बसतो. गाडीत बसल्यावर राणी मोठ्याने ओरडते, इंद्र सर थांबा, मला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. आपली चिकू एका मुलाच्या प्रेमात पडली आहे, तिचं त्या मुलावरती खूप प्रेम आहे आणि त्याचं पण त्या चिकूवरती खूप प्रेम आहे, आपल्या अश्विनीचं खूप प्रेम आहे त्या मुलावरती, असं म्हणते. आणि इंद्र आता रागा रागा गाडीतून उतरतो आणि म्हणतो की काय बोलते राणी, तुला कळतंय का? तर राणी म्हणते की हो इंद्र सर, मी जे सांगते ना ते खरं आहे, खरं सांगते मी तुम्हाला, खोटं नाही बोलत आहे. तर आता इंद्र म्हणतो की कस काय हे कसं काय खरं असू शकतं राणी, मलाच काही कळलं ना, माझी चिकू असं कधीच नाही करू शकत, मला माहिती ना माझी चिकू खूप चांगली आहे, ती असं कधीच नाही करू शकत आणि कोणत्या मुलाच्या प्रेमात तर नाही पडू शकत, असं म्हणते. तर आता लगेच इंद्र म्हणतो की खरं आहे का राणी, खरं सांग ना. तर राणी म्हणते की हो इंद्र सर, खरंच चिकूचं एका मुलावरती खूप प्रेम आहे आणि ती त्या मुलाच्या प्रेमात पडली आहे, असं म्हणते. तर आता लगेच इंद्र म्हणतो की खरंच. आणि इंद्र राग राग रूमात जाय तिकडं तिच्या कुकर जायला लागतो, त्याला राणी सावरते. राणी म्हणते की इंद्र सर शांत व्हा, तुम्ही घरी आले की मग आपण बोलूयात, आपण बाहेर जायचं का, मग आपण तिकडे तुम्हाला सगळं समजावते. तर आता इंद्र राणी बाहेर जातात. राणी इंद्राला सगळं समजावते. इंद्राला म्हणते की इंद्र सर मी चिकूला तुम्हाला भेटायला बोलवून घेते, पण तुम्ही एक काम करा ना, अहो इंद्र सर तुम्ही असं रागराग करू नका, शांत डोक्याने विचार करा, चिकूला सगळं काही शांत डोक्याने विचारून घ्या आणि मगच काय निर्णय घ्यायचा तो घ्या, असं रागाराग करून काही होणार नाही आहे. अहो चिकूला त्रास होईल, ती रडल, तिला स्वतः घरात भांडणं होतील, त्यामुळं तुम्ही शांत ते विचाराने विचार करा हा. तर आता लगेच इंद्र म्हणतो की ठीक आहे राणी. आणि इंद्र एका ठिकाणी बसतो आणि तिकडे आता तिची राणी त्याला सगळं समजावते. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता नक्की काय घडतं, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.